Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. 100 मतदान कसे होईल याकडे सर्वांनी लक्ष द्या व प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावा. प्रत्येकाने या दिवशी सुट्टी न घेता अगोदर मतदान मग पुन्हा सर्व काही काम अशी भूमिका ठेवून प्रत्येकाने मतदानामध्ये सहभाग नोंदवा. शासन तर त्यांच्या स्तरावर प्रयत्न करत आहे. मी एक चळवळीचा प्रमुख म्हणून सर्वांना विनंती करतो, असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार यांनी कळवले.
जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. तुमच्या माध्यमातून मी सर्वांना भारतीयांना सांगू इच्छितो की येत्या 20 तारखेला विधानसभेचं मतदान आहे. अनेक ठिकाणी मतदान होणार आहे. मात्र मतदानाचा दिवस सण उत्सव साजरा न करता मतदान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्या देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी, संबंध भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये गोरगरिबाचं सरकार आणण्यासाठी सर्वांनी मतदान करणे अत्यंत गरजेचं आहे. मताचा अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला मताचा अधिकार दिला आहे. ते राजा असेल, तो गरीब असेल, गोर असेल, तो श्रीमंत असेल, तो धनधान्य असेल, सर्वांना एकच मताचा अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिल्यामुळं हा मताचा अधिकार सर्वांना बजवावा. शासन तर काम करत आहे, शासन तर सर्व आपली पब्लिसिटी करत आहे. मात्र मी एक चळवळीचा, संघटनेचा प्रमुख म्हणून सर्वांना ह्या तुमच्याद्वारे विनंती करतो की आपण जास्तीत जास्त मतदान कसं होईल हे सर्वांना प्रयत्न करावे. युवक असतील, तरुण असतील, वृद्ध असतील, सर्वांनी मतदानाचा अधिकार बसवा. त्या दिवशी जास्तीत जास्त लोकांनी घराच्या बाहेर पडून, 5 वर्षाला एक बार येणारी वेळ आहे मतदानाची. मतदान करणं म्हणजे जिवंतपणाचं लक्षण आहे आणि मतदानापासून वंचित राहू नये, कारण मतदानापासून तुम्ही वंचित राहिलात, मतदानामधून तुम्ही येत्या काही दिवसात नाव कट देखील होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपल्याला जे शासनाच्या योजना मिळणार आहेत त्या योजनेचा लाभ देखील अनेकांना मिळणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी मतदान कसं करता येईल, मतदान 100% कसं होईल याचा प्रयत्न सर्वांनी आपण मिळून करूया. जय हिंद.